नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या som marathi support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता. बँक स्टेटस व्हेरीफाईड असूनसुद्धा बँकेमध्ये हप्ता का जमा होत नाही याच्यावरती एक डीपमध्ये व्हिडिओ आपण अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओवरती एक कमेंट आलेली आहे मित्रांनो. आता ती कमेंट म्हणजे अर्जुन दर्डे सरांची ही कमेंट आहे. ते कमेंटमध्ये सांगत आहेत की Aadhaar status not authenticated by U I D A I, please correct update Aadhaar. म्हणजेच तुम्ही चुकीचा आधार क्रमांक अपडेट केलेला आहे, तुम्ही करेक्ट आधार नंबर हा अपडेट करा असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळेच मित्रांनो त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये घरकुलचे पैसे हे जमा झालेले नाही आहेत. आता त्यासाठी काय करायचं तर सर्वात महत्त्वाचा विषय, तुम्हाला पण हा मॅसेज स्टेटसमध्ये असं दाखवत असेल तर सर्वात पहिलं तुम्हाला तुमचा आधार नंबर बरोबर आहे का हे एक वेळेस चेक करायचं आहे. जर तुमचा आधार नंबर बरोबर असेल तर सर्वात पहिलं तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे अपडेट करणं गरजेचं आहे आणि अपडेट केल्याच्या नंतरच तुम्हाला तुमचं आधार कार्ड घरकुल डिपार्टमेंटला जाऊन जमा करावं लागणार आहे आणि ते अपडेटेड आधार जमा केल्याच्या नंतरच तुमच्या बँक खात्यामध्ये जे काही घरकुलचे येणारे हप्ते आहेत, जे काही हप्ता तटलेला आहे तो हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुम्हालाही हा प्रॉब्लेम आला असेल तर सर्वात पहिलं तुम्ही घरकुलसाठी जो आधार नंबर दिलेला आहे तो आधार नंबर आणि तुमच्याजवळ असणारा आधार नंबर सर्वात पहिलं तुम्ही चेक करा. दोन्ही बरोबर असेल तर लगेच तुमचं आधार कार्ड हे अपडेट करून घेऊन परत तुम्ही घरकुल डिपार्टमेंटला द्यायचं आहे. भरपूर वेळेस असं होतं मित्रांनो, तुम आधार नंबर हा चुकीचा अपडेट झालेला असतो, त्यामुळे हे इश्यू येत राहतात. जर आधार नंबर बरोबर असतील तर तुम्हाला शेवटचा पर्याय तुमचं आधार कार्ड अपडेट करून देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.